दोन भाई दोन्हो तबाही. तळ कोकणात राणे बंधूंबद्दल बोललं जाणारं वाक्य. दोन्ही बंधू आक्रमक, दोन्ही बंधू नारायण राणेंची ताकद पण. दोन हजार चौदाला झालेला पराभव, विधानसभेला तिकीट न मिळणं यामुळे निलेश राणे साईडलाईन झाले. पण दुसऱ्या बाजूला भाजपने नितेश राणेंना ताकद दिली. नितेश राणेंनी कणकवलीमध्ये सलग तीन वेळा बाजी मारली. त्यांना मंत्रिपद मिळालं. पक्षाचा चेहरा म्हणून नितेश राणे पुढे आले. पण निलेश राणे मात्र बॅकफूटवर होते. त्यातही स्थानिक राजकारणात सुद्धा त्यांचं नाव चालत नव्हतं. पण दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत निलेश राणेंनी कमबॅक केलं आणि पहिला धक्का दिला तो नितेश राणेंनाच. तळ कोकणातल्या मालवण आणि कणकवली या दोन ठिकाणी राणे बंधूंमध्ये सामना झाला, ज्यात वरचढ ठरले ते निलेश राणे. मालवणमध्ये नगराध्यक्षपदासह पॅनलही निवडून आणत निलेश राणेंनी डाव मारला. तर कणकवलीमध्ये भाजपचं पॅनल अतितटीने लागलं असलं तरी नगराध्यक्षपदी निलेश राणेंच्या नेतृत्वात शहर विकास आघाडीने बाजी मारलीय. तळ कोकणात नेमकं काय घडलं, निलेश राणे बॉस कसे ठरले आणि नितेश राणेंच्या हाती काय आलं, पाहूयात या व्हिडिओमधून. सगळ्यात आधी बघू तर कोकणात नगरपरिषद आणि नगरपंचायत निवडणुकीचा निकाल नेमका काय लागला. कणकवली नगरपंचायत, मालवण, वेंगुर्ले आणि सावंतवाडी नगरपरिषदेसाठी निवडणूक झाली. रत्नागिरीमध्ये शिंदेच्या शिवसेनेशी युती करणाऱ्या भाजपने सिंधुदुर्गमध्ये मात्र युती करणं टाळलं आणि चारही ठिकाणी भाजप स्वबळावर लढली. यात त्यांचा सामना झाला शिंदेच्या शिवसेनेच्या निलेश राणे यांच्याशी, निलेश राणेंच्या नेतृत्वात तयार झालेल्या विरोधकांच्या आघाडीशी. तर काही ठिकाणी लढाई झाली भाजप विरुद्ध शिंदेच्या शिवसेनेचे दीपक केसरकर अशी. वेंगुर्ला नगरपरिषदेमध्ये भाजपचे सोळा नगरसेवक निवडून आले. ठाकरेंना तीन तर शिंदेच्या शिवसेनेला फक्त एक जागा मिळाली आहे. सावंतवाडीमध्ये भाजपच्या श्रद्धाराजे भोसले यांनी बाजी मारली असून इथे भाजपच्या अकरा, शिंदेच्या शिवसेनेच्या सात जागा निवडून आल्याने दीपक केसरकर यांना धक्का बसलाय. पण तळ कोकणात दोन ठिकाणी लक्षवेधी फाईट झाली, ती मालवण आणि कणकवलीमध्ये राणे कुटुंबाच्या बालेकिल्ल्यात. मालवणमध्ये निलेश राणेंच्या नेतृत्वात शिंदेच्या शिवसेनेचे दहा नगरसेवक निवडून आले, तर भाजपचे पाच नगरसेवक निवडून आलेत. नगराध्यक्षपदी भाजपच्या शिल्पा खोत यांना मात देत शिंदेच्या शिवसेनेच्या ममता वराडकर विजयी झाल्या आहेत. कणकवली या नितेश राणेंच्या बालेकिल्ल्यात भाजपने नऊ तर शहर विकास आघाडीने आठ जागा जिंकल्या आहेत. महत्त्वाचं म्हणजे इथे नगराध्यक्षपद शहर विकास आघाडीच्या संदेश पारकर यांनी जिंकलाय. त्यामुळे बालेकिल्ल्यात दोन्ही ठिकाणची सत्ता गमावल्याने नितेश राणे बॅकफूटवर गेलेत आणि निलेश राणे वरचढ ठरले आहेत. आता सावंतवाडी आणि वेंगुर्ल्यामध्ये नितेश राणेंनी बाजी मारली असली तरी खरी चुरस ही मालवण आणि कणकवलीमध्ये होती. त्यातही कणकवली हे नितेश यांचं होम पिच होतं. साहजिकच इथे त्यांचं वर्चस्व मोडून काढणं अवघड होतं. भाजपने नितेश राणे यांच्यामागे पूर्ण फोर्स लावला. स्वतः प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी या ठिकाणांवर जातीने लक्ष दिलं. पण तरीही भाजपला हे दोन्ही गड राखता आले नाहीत. कारण ठरले निलेश राणे. शिंदेच्या शिवसेनेने निलेश राणेंना दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत मालवणमधून तिकीट दिलं आणि राणेंनी बाजी मारत राजकारणात कमबॅक केलं.
लोकसभा निवडणुकीपासून शिंदेंच्या शिवसेनेला कोकणातून मायनस करण्याचं काम भाजप करत असल्याची चर्चा होती. लोकसभेला कोकणाच्या दोन्ही जागांपैकी एकही जागा शिंदेंच्या शिवसेनेला सुटली नाही. विधानसभेलाही भाजपने मॅन टू मॅन मार्किंग करायला सुरुवात केली. पण निलेश राणे, दीपक केसरकर यांच्या रूपाने शिंदेंनी तळ कोकणात अस्तित्व कायम ठेवलं. पण फक्त अस्तित्वावर कायम न राहता ताकदीने पुढे येण्यासाठी नगरपंचायत, नगरपरिषदेच्या निवडणुकीत मुसंडी मारणं गरजेचं होतं. भाजपने इथे स्वबळाची तयारी करत शिंदेंच्या शिवसेनेला कॉर्नर केलं. पण भाजपची ही फिल्डिंग निलेश राणेंनी मोडून काढली. मुळात त्यांनी भाजपच्या विरोधातली स्पेस ओळखली. भाजपने युतीला नकार दिला कारण भाजपचं इथलं बळ मोठं होतं आणि त्या तुलनेत विरोधकात कुणाचीच ताकद नव्हती. साहजिकच स्वतःची ताकद प्लस विरोधकांमधलं मतविभाजन हे भाजपच्या पत्त्यावर पडणार होतं. पण भाजपच्या विरोधात एकत्र ताकद लावली तर पारडं फिरू शकतं आणि या एकत्रित ताकदीचं नेतृत्व शिंदेंची शिवसेना करू शकते. ही स्पेस निलेश राणेंनी हेरली आणि आपला पहिला डाव खेळला. हा डाव म्हणजे भाजपच्या विरोधातले पक्ष एकत्र आणणं. राज्यात शिंदेंची शिवसेना आणि ठाकरेंची शिवसेना यांच्यामधून विस्तवही जात नसला तरी कणकवलीमध्ये निलेश राणेंनी या दोन्ही पक्षांना एकत्र आणलं. ज्या संदेश पारकरांचं आणि राणे कुटुंबाचं जमत नाही, ज्यांचा नितेश राणेंनीच पराभव केलाय, त्या संदेश पारकरांना सोबत घेऊन निलेश राणेंनी शहर विकास आघाडी बनवली. या दोन्ही शिवसेना सोबत आल्या, पण इतर विरोधी पक्षांची मूठसुद्धा बांधण्यात आली. त्यामुळे साहजिकच भाजप विरुद्ध इतर असं चित्र निर्माण झालं, ज्याचं नेतृत्व निलेश राणेंच्या हातात राहिलं. मालवणमध्ये दोन्ही शिवसेना एकत्र आल्या नाहीत, पण ठाकरेंची शिवसेना भाजपला मायनस करेल एवढी फिल्डिंग निलेश राणेंनी लावली. साहजिकच भाजपसमोर कोण या प्रश्नाचं उत्तर निलेश राणे ठरले. वरजट ठरताना निलेश राणेंनी पुढचा डाव टाकला तो आक्रमकतेचा. कोकणाच्या आणि राज्याच्या राजकारणात राणे फॅक्टर मोठा झाला तोच आक्रमकतेमुळे. नगरपालिकांच्या इलेक्शनमध्ये हा फॅक्टर निलेश राणेंनी ॲक्टिव्ह ठेवला. त्यांनी कणकवलीमध्ये भाजपच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवाराच्या घरातच बोगस मतदार असल्याचा आरोप केला. त्यातही ही बोगस मतदार मुस्लिम समाजाचे असल्याचा दावा करत रान उठवून दिलं. भाजपला मुस्लिम उमेदवार चालत नाहीत, पण मुस्लिम मतं मात्र चालतात, असं म्हणत त्यांनी मुस्लिम मतांमध्ये शहर विकास आघाडीसाठी सॉफ्ट कॉर्नर तयार केलं. संदेश पारकर यांच्या प्रचारात निलेश राणे स्वतः ॲक्टिव्ह झाले. आपल्या भावाच्या होम पिचवर बॅटिंग करताना त्यांनी नितेश राणेंना टार्गेट केलं नाही, पण भाजपला थेट अंगावर घेत ठाकरेंच्या सेनेचं चांगलं बॅकिंग मिळवलं. निलेश राणे यांच्या स्टिंग ऑपरेशनमुळे मालवणची फाईट सगळ्या राज्यात चर्चेत आली. रवींद्र चव्हाण यांचे निकटवर्तीय अशी ओळख असलेल्या भाजपच्या पदाधिकाऱ्याच्या घरावर निलेश राणेंनी धाड टाकली आणि घरातली पैशांनी भरलेले बॅग समोर आणली. यासाठी रवींद्र चव्हाण यांच्या दौऱ्यानंतरचं टायमिंग साधत निलेश राणे यांनी कोकणात खळबळ माजवून दिली. पण निलेश राणे यांनी ही गोष्ट नुसती चर्चेत आणून सोडून दिली नाही. त्यांनी हा मुद्दा लावून धरला. या स्टिंग ऑपरेशनच्या प्रकरणात निलेश राणे यांच्यावरच गुन्हा दाखल झाला आणि राणेंना सॉफ्ट कॉर्नर मिळाला. अधिक आक्रमक होत त्यांनी हा मुद्दा पुढे आणला. अगदी निवडणूक अधिकाऱ्यांपर्यंत दाद मागितली. त्यानंतर मतदानाच्या आधी पोलिसांनी भाजप कार्यकर्त्याच्या गाडीत पैसे पकडल्याची घटना समोर आल्यानंतर अगदी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन कारवाई करण्यास निलेश राणेंनीच भाग पाडलं.
थोडक्यात, पैसे वाटप ही हायलाईट ठेवत ठाकरेंच्या शिवसेनेमुळे होणाऱ्या मतविभाजनाचा फायदा घेत निलेश राणेंनी मालवण एक हाती जिंकलं. निलेश राणे वरचढ ठरण्यामागचं आणखी एक कारण ठरलं शिंदेंचं बॅकिंग. एकनाथ शिंदे यांनी मालवण आणि कणकवलीमध्ये निलेश राणेंना फ्री हँड दिला. भाजपने पूर्ण ताकद लावलेली असताना रवींद्र चव्हाण यांनी थेट दोन तारखेपर्यंत युती टिकवायची आहे असं म्हणत निर्वाणीचा इशारा दिलेला असताना शिंदेंनी निलेश राणेंना बळ देणं सुरूच ठेवलं. शिंदेंनी मालवणचा दौरा केला. मालवणमध्ये ते फक्त प्रचारसभेसाठी आले नाहीत, तर त्यांनी नारायण राणेंची भेट घेतली आणि सिनियर राण्यांच्या माध्यमातून सूचक मेसेज दिल्याची चर्चा झाली. कोकणात जी स्पेस शिंदेंच्या हातून जात होती ती शिंदेंनी पुन्हा मिळवली आणि त्यासाठी महत्त्वाचे ठरले निलेश राणे. शिंदेंनी दिलेली ताकद आणि स्वातंत्र्य निलेश राणेंनी परफेक्ट वापरलं आणि नितेश राणेंना निलेश राणे वरचढ ठरले. अर्थात नितेश राणे पूर्ण मायनस झाले नसले तरी कणकवली आणि मालवण त्यांच्या हातून निसटलंय. जे निलेश राणे राजकारणातून वजा झाले होते, ज्या शिंदेंना तळ कोकणात अस्तित्वाची फाईट लढायची होती, त्या दोघांनी बाजी पलटली आणि ठाण्याच्या भाईंच्या पाठिंब्याच्या जोरावर निलेश राणेंनी एक वाक्य खरं ठरवलं, दो भाई दोन हो तबाही. निलेश राणेच्या या विजयाबद्दल तुम्हाला काय वाटतं? कोणते फॅक्टर महत्त्वाचे ठरले? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.